मेळ मेळाव्याची आता ही सुरुवात झालेली आहे. कोणी कोणी वेग वेग वेगवेगळे मेळावे बोलवतीलच तिथं आणि कोणीतरी प प पहिला मेळावा बोलवला पाहिजे तसं हा झालेला आहे आता. तर निश्चितच मेळाव्यांच्या मार्फत लोकशाहीमध्ये मध्ये मेळावे घेतलेच पाहिजे आणि मेळाव्यांच्या मार्फत त्यांचं म्हणणं काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे हे स समजतं आहे आणि एक आपल्याला त्यातनं दिशा घेता येते.
अ, महाविकास आघाडीचे आपण जरी उमेदवार आहेत, पण पक्ष चिन्ह अमुक काय धोरण काय ठरले का? तुमचं भाषणात तुम्ही सांगितलं.
आ आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही सगळे मीडियाचे माणसं आहा आहात, तर निश्चितच तुम्हाला क कुठलं काय होणार आहे तुम्हाला माहीतच आहे. मी सांगायची आवश्यकताच नाही आहे.
अ, थोडा वेगळा प्रश्न की अ, ह्या आपल्याला मुख्य आव्हान कुणाचं वाटते? समजा तिकडून महायुतीकडून उमेदवार बदलला, राजे विरुद्ध राजे अशी जर लढाई झाली तर आपली भूमिका काय होणार आहे?
नाही, तो विचार मला करायची आवश्यकता नाही.
उमेदवार कोणी असेल तर
नाही, हे बघा, लोकशाही म्हटलं तर उमेदवार अनेक असू शकतात, ए दोन असू शकतात, तीन, पाच, जे काय असेल ते, नाही तर दोनच. तर तो लोकशाहीचा आणि इलेक्शनरिंग प्रोसेसचा तो एक भाग आहे.
महाविकास आघाडीकडून ज्यावेळेला तुमचं नाव निश्चित झालं त्यावेळेला महाविकास आघाडीकडून ज्यावेळेला तुमचं नाव निश्चित झालं त्यावेळेला महायुतीतला उमेदवार बदलाची चर्चा सुरू झाली आणि समरजित घाटगेंना उमेदवारी द्यायची अशी चर्चा आता सध्या पाहायला मिळते.
हां, मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आणि तो मी विचार कर करत बसण्यात काही अर्थ नाही.
महाराज साहेब, नेमकं आता जे प- पक्षाचे तिकीट घेणार आहे किंवा आपलं तुमच्या याचं कोणता नेमका चूज असणार तिन्ही पक्षामधला?
तीन पक्षामधला कोण?
तीन पक्षामधला कोणतं चूज असणार?
ते तुम्हाला अजून कसं कळालं नाही?
काँग्रेस नाही,
तुम्हाला अजून कसं कळालं नाही?
हात हात चिन्ह घेतलंय का?
विचारतोय त्यांना, तुम्हाला अजून कसं कळालं नाही? कळालंच आहे ना?
आम्हाला कळालंय.
जे तुम्हाला कळालं तेच योग्य आहे.
कन्फर्म आहे.
कन्फर्म फक्त आप- आपल्याकडनं होणं अपेक्षित होतं, फक्त तेवढंच होतं.
तुमच्याकडनं करून घ्यायचं आहे, आपल्याकडनं आपल्याकडनं कन्फर्म होणं महत्त्वाचं आहे.
कन्फर्म फक्त आ- सगळं माहित आहे, पण कन्फर्म फक्त आपल्याकडनं पाहिजे.
कन्फर्म मी करणारा कन्फर्म नाही आहे. मा मी कन्फर्म करू शकत नाही. कन्फर्म करणारे वेगळे असतात लोक.
महाराज साहेब, पण असं एखादा प्रयोग करून पाहिला का की संपूर्ण सगळ्याच पक्षांनी कोणीच उमेदवारी देऊ नये, आपणच फक्त उभा, कोणत्याच पक्षाने उमेदवार देऊ नये आणि आपणच फक्त
हां
बिनविरोध.
बिनविरोध करावं किंवा कुठल्याही पक्षाने तिकीट उभा करूच नये यामध्ये?
हां, तर ते काय आहे, तसं लोकशाहीमध्ये आणि निवडणूक म्हटलं तर ते प्रॅक्टिकल नाही आहे ते.
ठीक.
अम, आव्हान महायुतीच्या उमे महायुतीचा उमेदवार कोणी असू दे, आपण गृहीत धरूया, अ, महायुतीच्या उमेदवार आव्हान वाटतं का आपल्याला?
सगळेच माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत ना, सगळे माझे मित्रच आहेत.
<laughs>
लहान काही ज- ज- मध्यम वयाचे आहेत, काही कमी वयाचे आहेत, काही ज्येष्ठ असतील, सगळे ओळखीचे आणि सगळेच माझे मित्र आहेत.
साहेब, प्रचार आता सुरुवातच आज करत प्रचार.